दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल संपला आणि नव्यानं नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्या निवडी झालेल्या आहेत. शहरामध्ये या निवडीनंतरच्या निकालानंतरचा जो खऱ्या अर्थानं वातावरणाचा जो फ्लो आहे किंवा वातावरणाची जी परिस्थिती आहे ती थोडी खुशी थोडा गम अशा स्वरूपाची. या सर्व प्रक्रियेमध्ये सर्वाधिक लक्षवेधी झालेला एक उमेदवार, एक विजयी उमेदवार शिवराज बापू पवार, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. शहराच्या प्रभाग क्रमांक अकरामध्ये ते उमेदवार होते आणि त्यांचं एकच नाव घेण्याचंही कारण आहे की त्यांचं आडनाव पवार आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये कुल नावाच्या व्यक्तीनं पूर्ण राजकीय ताकद वापरण्याचा प्रयोग केला होता, असं तेथील नागरिकांचं मत आहे. एक पवार आणि कुल हे राज्याच्या राजकारणातलं बी समीकरण आहे. दौंडमध्ये आमदार राहुल कुल आहेत आणि दौंडमध्येच निवडून आलेल्या प्रभागाचं जे नगराध्यक्षपद आहे ते पवार नेतृत्वाच्या अधीन आहे. त्यांचं नाव अजित पवार. म्हणजे कुल पवारांची राजकीय लढत खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक अकरामध्ये झाली. मित्रांनो, ही लढत साधी आणि सोपी नव्हती. या लढतीला शिवराज बाप्पू पवार यांनी एका जाहीर व्यासपीठावर असं सगळ्या सहकाऱ्यांसमोर प्रकट केलं होतं आणि त्या सभेचे प्रमुख अतिथी अजित पवार होते. अजित पवार थोडे उशीर आले, पण त्यावेळी शिवराज बाप्पू पवार बोलताना असे म्हणाले की ही निवडणूक नगरसेवक पदाची लढतोय की आमदारकीची, अशा स्वरूपाचं माझी मनस्थिती झालेली आहे. या मागचं नक्की कारण काय होतं आणि ती लढत त्यांनी जिंकलेली आहे, या दोन्ही गोष्टीची सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. बाप्पू नमस्कार, आवाज लोकशाहीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. प्रभाग क्रमांक अकरामध्ये तुमची लक्षवेधी लढत झालेली आहे आणि तुम्ही असंही म्हटलं की मी नगरसेवक पदाची निवडणूक लढवतोय की आमदारकीची, काय होती ती परिस्थिती सांगाय.
हा निवडणूक म्हणलं की विरोधक त्यांचे प्रयत्न करणार.
परंतु सगळी निवडणूक शहराची पाहता प्रभाग क्रमांक अकरा हा अतिशय लक्षवेधी लढत असं पूर्ण शहराला आणि तालुक्याला देखील माहिती आहे. आता तुम्ही उल्लेख केला, शेवटी ते विरोधक आहेत आणि त्यांनी मला पाडण्यासाठी त्यांचे सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु सर्वसामान्य जनता ही गेली मी एक दहा वर्ष झालं त्या भागामध्ये जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न केला. मग त्यामध्ये जसं आपण बोलले, एक मोठी राजकीय शक्ती त्या ठिकाणी फार मोठे प्रयत्न करत होते. त्या ठिकाणी मी त्या निवडणुकीमधून बाहेर कसा म्हणजे मला हरवण्यासाठी म्हणा, परंतु गेली नऊ दहा वर्ष जी मी जनतेची सेवा केली, त्याच्यामध्ये जी काही कामं केली लोकहिताची आणि वेळोवेळी दौंड नगर परिषदेच्या मध्ये काम करत असताना त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला जे काही ज्या ठिकाणी अन्याय होतो असं मला त्या ठिकाणी वाटलं, त्या त्या ठिकाणी मी आवाज उठवायचा प्रयत्न केला. माझ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद सोबत घेऊन त्या ठिकाणी वेगवेगळे आंदोलनं केली आणि त्याच्या माध्यमातून एक चांगला प्रयत्न केला की सर्वसामान्य जनतेला न्याय कसा देता येईल. आणि राजकारण करत असताना ही व्यक्तिद्वेषाचं राजकारण मी कधीच केलेलं नाही. फक्त सर्वसामान्य जनतेला विकासातून एक चांगलं काम त्यांच्यासाठी काय करता येईल नेहमी हा अजेंडा मी माझ्यासोबत घेऊन मी माझा प्रयत्न करत राहिलो. आणि जसं आपण आता उल्लेख केला, एक राजकीय मोठी शक्ती त्या ठिकाणी काम करत होती, त्याच्यामध्ये धनशक्तीचा फार मोठा वापर केला गेला आणि राजकीय शक्तीचा पण आणि मनुष्यबळाचा देखील खूप मोठा वापर केला गेला. ती निवडणूक फार फार चर्चेत राहिली, परंतु सर्वसामान्य जनतेने माझ्या पाठीशी उभा राहून त्या ठिकाणी मला एक चांगली पावती दिली. मी एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला हरवण्यासाठी ज्या ठिकाणी फार मोठी एखादी राजकीय शक्ती जर उभा राहत असेल तर शेवटी विरोधाला विरोध म्हणून नाही किंवा मला एक माझं त्या ठिकाणी कामच होतं म्हणून सर्वसामान्य जनतेने मला कौल दिला. परंतु जे प्रयत्न होते साम दाम दंड भेद हे जे काही केलं, माझे सहकारी होते यांना जी दमदाटी झाली, दबाव झाला, सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी वापरण्यात आल्या. ते थोडंसं चुकीचं होतं. त्या ठिकाणी एक सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून त्या ठिकाणी दडपशाहीची भूमिका फार मोठ्या प्रमाणावर केली गेली. त्या ठिकाणी मी एक बलून लावला होता, लोकशाही.
आणि लोकशाहीमध्ये प्रचार करण्याचा हा उमेदवाराला अधिकार आहे.
बापू, मी त्या बलूनच्या बाबतीत येतो, त्याच्याशी आपण बोलूया, पण मी तुम्हाला एक विषय सांगतो. राज्यामध्ये पवार नावाच्या व्यक्तीवरती राजकारणाचा फार मोठा पगडा आहे. पवार हा विचार मग तो शरद पवारांचा असो, अजित पवारांचा असो, या विचारामध्ये नेहमीच क्रिकेटमधल्या बॉलिंगच्या गुगली टाईपचे शब्द असतात. मी आज बापूंशी बोलतोय, त्यांचंही आडनाव पवार आहे. आपण त्यांना विचारलं, तुमची निवडणूक लक्षवेधी का? निवडणुकीमध्ये तुमच्यावरती प्रहार कोण केला? कुणाची तिथं शक्ती वाढत होती? बाप्पू प्रत्येक शब्द तोलाने, मोलाने आणि फिरकीने वापरतात. ते मूळ नावाकडे जात नाहीत, मूळ शक्तीचं नाव करत नाही, पण ते असं मुद्दामून सांगतात की आपण माणसांच्या विरोधातला व्यक्ती नाही, मनभिन्नता आपल्याकडे नाही, समाजाची मी सेवा केली, दहा बारा वर्ष सातत्यानं मी त्यांच्या सेवेत होतो, त्यांच्यासाठी आंदोलनं केली, त्यांच्यासाठी प्रश्न सोडवण्यासाठी झटलो, त्याची पावती माझ्या विरुद्ध लढणाऱ्या शक्तीला त्यांनी चपराक स्वरूपाने देऊन माझा विजय केला, हे ते सांगतात. ही खऱ्या अर्थानं ते राजकारणातल्या महाराष्ट्रातल्या पवारांचे कोण आहेत त्यापेक्षा त्यांच्या भाषेतील ते खऱ्या अर्थानं एक संवादक आहेत असं म्हणतो मी. आणि म्हणून बापूंना असं विचारतो की तुमच्या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या कालखंडात एका इमारतीवरती बलून प्रचारार्थ लावलेला होता, त्या बलूनचं नक्की झालं काय? आपण तिथपर्यंत आलो होतो आणि मी तुम्हाला थांबवलं होतं. सांगा मला काय झालं?
आता लोकशाही प्रक्रियेतला तो भाग होता प्रचाराचा. मी सर्व परमिशन घेतलं होतं निवडणूक आयोगाचं आणि त्या ठिकाणी बोलून लावला होता आणि त्याच्यावरती माझे सहयोगी उमेदवार आणि नगराध्यक्ष यांचे मी त्या ठिकाणी फोटो लावून त्या ठिकाणी एक प्रचाराचा एक भाग आहे म्हणून त्या ठिकाणी बलून हवेत सोडला होता. परंतु तो बलून लावल्यानंतर ना काय त्या विरोधकांच्या काय कोणाला काय वाटलं असेल, मी म्हणतो मी एक लावला असेल तर त्यांनी दोन आणून लावायला हवं होतं, परंतु त्यांनी तसं न करता एक दबाव तंत्र वापरून तो बलून कसल्याही परिस्थितीमध्ये खालीच घ्यायला पाहिजे हा जो अट्टहास केला आणि ज्या ठिकाणी मी लावला होता त्या ठिकाणी त्या जागा मालकाला दबाव देऊन ती काढायला सांगितला, त्या ठिकाणी काढण्यात आला बोलून. मी दुसऱ्या दिवशी दुसरी परमिशन आणली दुसऱ्या जागेची, त्या ठिकाणी तो बलून लावला. आता लावल्यानंतर न पुन्हा हवेत तो बलून सोडला प्रचारासाठी, परंतु त्याच रात्री जे कोण असेल त्यांच्या काय मनात आलं मला माहीत नाही, त्यांनी
अल्पसंतुष्ट आत्मे म्हणू आपण.
अल्पसंतुष्ट आत्मे असं म्हणायला हरकत नाही, त्यांनी त्या ठिकाणी ते छर्ऱ्याच्या बंदूकने त्याला गोळ्या मारून त्याच्यातली हवा घालवली आणि तो माझा प्रचार त्या ठिकाणी थांबवण्यात आला. माझे बरेचसे कार्यकर्ते, सहकारी, कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा माझे मित्र असतील, सहकारी असतील, यांना वेळोवेळी त्या ठिकाणी बोलावण्यात आलं, त्यांच्यावर दबाव देण्यात आला, या ठिकाणी थांबायचंच नाही, प्रचार करायचाच नाही, माझ्यासोबत कोण फिरतंय. ही जी पद्धत होती ही अतिशय चुकीची होती. मला
बापूंना आपण इथे थांबूया. सहकाऱ्यांना दबाव दिला, दमदाटी करण्यात आली, हवेतला बलून फोडला. एका ठिकाणी लावलेल्या बलूनचं कायदेशीररित्या परवानगी असताना तो स्वतःच्या हट्टापायी किंवा राजकीय शक्तीचा वापर करून तो सुद्धा काढण्यात आला. यातच पवारांची ताकद प्रभाग क्रमांक अकरामध्ये विरोधकांपेक्षा विरोधकांची निवडून आणण्याची हमी घेणाऱ्या त्या शक्तीला, ताकदीला प्रचंड त्रासदायक ठरलेली होती. परिणाम असा झाला, मतदारांनी त्या शक्तीला बापूंचा विजय करून एक चपराक लगावलेली आहे. हे सर्व काही घडलं असलं तरी राजकारणामध्ये व्यक्तिद्वेष करणं ही बाब अतिशय खेदाची आहे. ज्या शक्तीनं, ज्या ताकदीनं आपण ज्या का म्हणतो हे बी परत एकदा लक्षात घ्या, बाप्पू सरळ सरळ बोलत नाहीये. राज्यातल्या पवारांच्या राजकारणाप्रमाणे शब्दफेक करतात आणि त्यांना कदाचित त्या शक्तीचं नाव घेऊन त्याला मोठं करायचं नसेल, आपल्या तोंडून कुणाचा प्रचार आणि प्रसार होऊ नये हे टाळायचं असेल म्हणून कदाचित बाप्पू शक्ती नावाचा नामोल्लेख करतात, व्यक्ती नावाचा नामोल्लेख करत नाही. बाप्पू पवार नावाच्या वादळावरती राज्याचंच नव्हे तर देशाच्या सरकाराचं धोरण आणि राजकारण चालतं. या पवार धोरणांमध्ये आदरणीय शरद पवार असतील, यांना विरोधकांना सकाळ संध्याकाळ लाखोली वाहणे, टीका टिप्पणी करणे, त्यांच्या द्वेषावर बोलणे याशिवाय आपलं राजकारण करता येत नाही. दौंड शहरातला प्रभाग क्रमांक अकरा कदाचित जीवराज पवार या आडनावाने तसाच झालाय की काय असा प्रश्न सुद्धा या निमित्ताने पुढे येतो. मला सांगा, तुमच्या बरोबर ते तुमचे सहकारी ज्या कोणी निवडून आलेले आहेत त्यांना या सर्व त्रासाचा सामना करावा लागला का?
नक्कीच त्यांना देखील सामना करावा लागला, कारण की फॉर्म भरण्यापासून जे दबावतंत्र वापरलं गेलं होतं ते अतिशय चुकीचं होतं आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या चालल्या होत्या त्यांना देखील त्या फेस करत होत्या. आणि मी त्या ठिकाणी वेळोवेळी माझ्या सहकारी स उमेदवारांना मी त्या ठिकाणी मानसिक आधार द्यायचा माझा प्रयत्न केला आणि आम्ही अतिशय एक सुसंस्कृतपणे आणि सरळ मार्गाने ती निवडणूक लढलो. आणि आमचे वरिष्ठ नेते असतील सगळे, त्यामध्ये आप्पा असतील, वीरधर बाबा असतील, वैशालताई नागवडे देखील त्या ठिकाणी येऊन आमच्यासाठी उभ्या राहिल्या, त्यांनी देखील आम्हाला फार मोठा आधार दिला. त्या ठिकाणी नंदुभाऊ पवार असतील, या सर्वांनी फार कष्ट घेतले. आणि सर्वसामान्य जनता सर्वात महत्त्वाचं की सर्वसामान्य जनताच आमच्यावर जे काही संकट आणले जात होते, जे काही आघात केले जात होते, जो काही राजकीय दबाव दिला जात होता, ह्या सगळ्याला सामोरे जर कोण गेला असेल तर आमच्या अगोदर आमच्या माझ्या प्रभागातली जी सर्वसामान्य जनता आहे ही त्या ठिकाणी ढालेप्रमाणे त्या ठिकाणी उभा राहिली आणि त्यांनी ह्या चुकीच्या गोष्टींना अतिशय तुम्हाला सांगतो अतिशय मतदान करून एक लोकशाही खरंच काय असते मग त्यामध्ये फार मोठे धनशक्तीचा वारे माप त्या ठिकाणी वापर केला गेला, परंतु आमची आमचा जो स्वाभिमानी मतदार आहे तो त्या गोष्टीला बळी पडला नाही. ठीक आहे, मतदान एक दिवसाचं होईल, परंतु तीनशे पासष्ट दिवस त्या ठिकाणी कोण राबतंय हे फार महत्त्वाचं होतं आणि जनतेने त्या परीक्षेमध्ये आम्हाला पास केलं.
मित्रांनो, स्वाभिमानी दौंडकर हा शब्द गेले दहा वर्षापूर्वी दौंड शहरामध्ये भिनला होता. प्रत्येक व्यक्ती बहुतांश राजकीय भक्त मी स्वाभिमानी दौंडकर अशा शब्दाने गाजावाजा करत होता. पण स्वाभिमानी दौंडकर काय आहे हे सांगतात जीवराज बापू पवार की ज्या मतदारांना माझ्यावरती विश्वास ठेवला, भरोसा केला आणि ते खरे माझे स्वाभिमानी मतदार होते, म्हणून त्यांनी आलेल्या संकटाला, दडपशाहीला, धाक धपाशाला आणि विशेष म्हणजे राजकीय शक्तीला न जुमानता स्वाभिमान काय असतो तो मला मतदान करून विजय करून दाखवलं, याला आम्ही स्वाभिमानी मतदार म्हणतो. नाहीतर आम्ही काही वर्षापूर्वी स्वाभिमानी दौंडकर नावाच्या शब्दाचा नामोल्लेख केल्यावर कदाचित कुणाच्या तरी मनाला ठेच पोचेल, बुडाला आग लागेल, पण आमचं ते धोरण नाही. आम्ही जी प्रामाणिकता आहे, जो विषयाशी निगडीत असणारा सुसंवाद आहे, तो सुसंवाद जे बाप्पू सांगतात, जे पवार सांगतात, ते पवार असं म्हणतात, अनेक संकटावरती सुद्धा आमच्या मतदारांनी मात करून आम्हाला विजयी केलं, तो आमचा स्वाभिमानी मतदार. बाप्पू, तुमच्या मतदारांना शेवटचा संदेश तुम्ही काय देणार आहात?
माझ्या वाईट वेळेमध्ये मला खरा आधार द्यायचा जो माझे सहकारी मित्र असतील, आमचे ज्येष्ठ नेते असतील, सर्वांनीच सहकार्य केलं. त्याच्यामुळं त्या ठिकाणी संकटाला सामोरे जायची ताकद आमच्यामध्ये ऊर्जा मिळाली. आणि हे सगळं पाहत असताना मी माझ्या सामान्य मतदारांना, नागरिकांना भेटत होतो आणि त्यांनी देखील मला त्या ठिकाणी आत्मविश्वास दिला होता, तू काळजी करू नको, तू एकदम चांगल्या पद्धतीने प्रचार कर, आम्ही सगळे तुझ्यासोबत उभा आहोत. मी आपण जसं आता या ठिकाणी सांगितलं, आपण जनतेला काय आव्हान करू, मी माझ्या सर्वसामान्य मतदारांना आणि जनतेला एवढंच आव्हान करत आता की माझ्या खरंच वाईट वेळेमध्ये, माझ्या संकटामध्ये आपण माझ्यासाठी एक ढाल म्हणून त्या ठिकाणी उभे राहिले, आलेल्या संकटाला आपण अतिशय छान असं उत्तर दिलं. मी एवढंच या ठिकाणी माझ्या जनतेला सांगेल, चोवीस तासामध्ये घड्याळ चोवीस तास चालतं, या चोवीस तासामध्ये माझ्या मतदारांना, माझ्या त्या परिसरातल्या नागरिकांना कधीही कुठलीही अडचण येऊ, मी एवढंच विश्वासाने सांगतो, त्या ठिकाणी त्यांचा बापू शंभर टक्के उभा असेल एवढं मी खात्रीला सांगतो.
तुमचा विश्वास माझा विश्वास, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलात, मी तुम्हाला आव्हान करतो चोवीस तास रात्रंदिवस तुमच्या संकटासाठी पुढे धावून येणारा हा तुमचा बापू आश्वासित करतो की मी पाच वर्ष नव्हे तर जोपर्यंत तुम्ही माझे मतदार आणि मी तुमचा कार्यकर्ता म्हणून काम करेन आणि यथोच्च स्वरूपाने तुमची सेवा करण्याचा प्रयत्न करेन. कितीही येऊ द्या शक्ती, कुणाचीही येऊ द्या युक्ती, पण त्यांच्याबरोबर आहे त्यांची मतदारांची शक्ती. असे जीवराज बापू पवार यांचा लक्षवेधी झालेला दौंड नगरपालिकेतला प्रभाग क्रमांक अकराचा विजय खऱ्या अर्थानं ज्यांच्या जिव्हारी लागला असेल त्या शक्तीला परत एकदा पवार राजकारणाचा धसका बसला की काय असं म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. अखेरच्या टप्प्यामध्ये शिवराज बापू पवार यांना आपण विचारणार आहोत की शिवराज बापू पवार, तुम्ही विजयी झालात, तुम्हाला तुमच्या मतदारांनी मतं दिलेली आहेत आणि तुमचा प्रभाग हा जवळपास चार हजार मतदारांचा वसलेला आहे. काय सांगतात सर्व जनतेला आणि मतदारांना?
सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी मला एक फार चांगली संधी दिली. माझे सहकारी मित्र असतील, तसेच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष करणारे भरपूर लोक असतील माझे माझ्यासाठी मदत करणारे, आणि या सगळ्यांसाठी आणि माझे जे मतदार आहेत मी त्यांच्यासाठी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, ज्यांनी मला मतदान देखील केलं नाही, मी अतिशय त्यांचा देखील उल्लेख या ठिकाणी करेल. जी काय आकडेवारी असेल, ज्यांनी केलं मला मतदान केलं नसेल, मला मतदान केलं आणि न केलेल्यांसाठी आणि सर्व माझ्या सहकाऱ्यांसाठी जेव्हा अडचण असेल मी त्याच्यासाठी शंभर टक्के उभा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये माझा जो प्रभाग क्रमांक अकरा आहे हा दौंड शहरामध्ये एक कसा आदर्श प्रभाग ठरू शकतो, त्या ठिकाणी पायाभूत सुविधा कशा उपलब्ध करून देता येतील, त्यासाठी जास्तीत जास्त निधी आणून तो परिसर कसा डेव्हलप करून घेता येईल, हे माझं येणाऱ्या काळामध्ये विजन राहणार आहे. मी एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि माझ्या सर्व मतदारांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मला मदत करणारे आणि आमचे सगळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, सर्व नेते असतील, यांनी जो माझ्या विश्वास टाकून मला सहकार्य केलं, मी नक्कीच या सगळ्या विश्वासाला पात्र राहण्याचा प्रयत्न करेल आणि सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
निवडणुका संपल्या, द्वेष संपला. निवडणुकामध्ये विरोध होता, विजयानंतर संपला. निवडणूक ही रणांगणात लढणाऱ्या शिपायासारखी असते. ज्या दिवशी विजय संपादन होतो त्या दिवशी त्या प्रभागातली सर्व जनता ही त्या प्रभागाच्या सेवेची मानकरी ठरते आणि ती सेवा देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तसेच ज्या माणसांनी सरळ, ज्या माणसांनी आडबाजूने म्हणजेच प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत केली, ज्या नेत्यांनी त्यांना मदत केली, त्या सर्वांचं ते ऋण व्यक्त करतात आणि असं म्हणतात, या अकरा नंबर प्रभागाचा सर्वाधिक सुंदर विकास करून दौंड शहरामध्ये लक्षवेध करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. अशा जीवराज बापू पवारांनी आपल्या लोकशाहीची बातचीत केली. आपण त्यांना धन्यवाद देऊया. आवाज लोकशाहीसाठी विजय चव्हाण, दौंड.